जय खानदेश मंडळी, आज आपण तुम्हासाठी सरासरी भाग क्रमांक 4 या उदाहरण मी टॉपिक आणले, टॉपिकना प्रश्न आणले. तर तुम्ही टॉपिकना प्रश्न प्रत्येक टॉपिकले प्रत्येक भागले नवीन उदाहरण तुम्हाला शिकायला भेटतील. ठीक, आज भाग सरासरीना भाग 4 ना पहिलं उदाहरण. एका नावेमध्ये बसलेल्या 18 मुलांचे सरासरी वजन 25 kg आहे. नावाड्यासह त्यांचे सरासरी वजन 27 किलो आहे होईल, तर त्या नावाड्याचे वजन किती? याच टाईपचं उदाहरण आपण लास्ट भाग 2 का भाग 3 आपण लिहिले. ठीक आहे, काय करा माहिती का, आता किती मुलं आहेत 18, वजन कितलं आहे 25. ठीक, बोला 18 590 चला 9 8 36 45. ठीक, आता पुढे नावाड्यासह मुलं किती 18. ठीक, एक ते 9 नावाडे जाय तिला 19 19. आता एकूण नावाड्याचं वजन किती 27. 19 7 33 असे हातच्याला 13, 19 2 38, 38 आणि 13 51. ठीक, मग आता 18 पोरसनं 25 किलो वजन म्हणजे 450 सरासरीच आहे. 19 म्हणजे 18 मुलं आणि एक नावाडी जात 19, 19 गुणा 27, 19 7 33 603, हातच्याला 13, 19 2 38 आणि 13 51. आता या 513 मधून 2 5 450 वजा करा, हा 3 हा 4 11, 11 5 गेले 6 0, म्हणजे 63 kg. कोण आलं नावाड्याचं 63 kg. Simple असते, काही जास्त कठीण राहत नाही ना. ठीक, <clears throat> आज एका मित्रमंडळी, आता उदाहरण आहे, मागलं उदाहरण थोडं वेगळं कसं देखा. एक पुस्तक विक्रेत्याची एक महिन्याची संपूर्ण 30 दिवसांची सरासरी पुस्तक विक्री 60 आहे. एक महिन्यातलं 7 30, पुस्तक किती आहे 60.
सायंत्रिक 18 या 2 0 दिला. ठीक, प्रतिदिन त्या पुस्तक विक्रेत्याने पहिल्या 10 दिवसात किती 80च्या सरासरी 8 8 880च्या सरासरी पुस्तकं विकले, तर त्यानंतरच्या 20 दिवसात सरासरी पुस्तके विक्री किती असेल? आता या पहिला 30 दिवस 30 गुणिले 60 1800, पहिला 10 दिवस 80 800. आता एकूण तुला दिवस आहे 30, 30 मधून 10 घ्या, 2 किती लागते 20. ठीक, किती दिवस होणार 20 दिवस होणार. ठीक, आता 1800 वजा 800 पुरात 1000, दिवस किती आहेत 20. ठीक, हा शून्य घ्या, हा शून्य घ्या, बे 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 पंचे 10 शून्य. सरासरी किती दिवस असले पाहिजे 50 पुस्तके. नंतर 20 दिवस सरासरी विक्री किती असली पाहिजे 50 पुस्तके प्रतिदिन. ठीक आहे. पुढलं उदाहरण 35, 39, 45, 36 आणि 4 या दोन संख्यांची सरासरी 39 आहे, तर शेवटच्या संख्येचे एकक स्थानच्या जागी कोणता अंक येईल? ठीक, तर काय करणार आहे उदाहरण झालं किती संख्या आहे 4, 1 2 3 4 आणि 5, एकूण तुला संख्या आहे 5. ठीक आहे, संख्या 5. ठीक, संख्या किती आहे 5, त्यांची सरासरी 39. ठीक, 39 गुणिले 5 सरासरी काढल्यावर 9 5 45 त्याला 4, 5 15 4 19, 195. ठीक, पाच संख्या कोणत्या? 1 2 3 4 5, 39 सरासरी. आता हे काय विचारलेलं आहे की शेवटनं संख्या ना तर एकक स्थानात स्टार आहे तर कोणता अंक येईल? आता 35 45 35 39 45 36, 2 5 14, 5 आणि 5 10, 19, 19 आणि 6 15, 5 2 5 14, 14 आणि 5 19, 19 आणि 6 25, 25 5, 7 4 2, 3 आणि 3 6, 6 आणि 2 8, 8 आणि 4 12, 12 आणि 3 15. ठीक आहे, चार संख्या बेरीज किती होणी? 155. आता सरासरी पाच संख्या सरासरी किती लिहिले? 195. चार संख्या वजाबाकी तुम्ही किती होणी? 155. 95 15 किती होणार? 40. म्हणजे आता एकक स्थानले काय येईल मग? 0. म्हणजेच एकक स्थानी 0 ही 0 अंक येईल. ठीक, लिहा. मागल्या उदाहरणासारखं सेम उदाहरण देखा, 48, 46, 40, 47 आणि 41 आणि 4 आणि स्टार या दोन संख्यांची सरासरी 44, दोन अंकी येते. सरासरी 44 आहे, तर शेवटच्या संख्येच्या एकक स्थानच्या स्टार शेजारी कोणता अंक येईल? आता देखा किती संख्या त्या 48 आहे, 46, याची बेरीज काय लिहावी? 40, 47 आणि 41. 1 2 3 4 5 आणि 1 6, एकूण संख्या 6 आहे. किती संख्या 6, त्यांनी सरासरी गेले 44.
6 चौक 24, 4 हातच्याला 2, 6 चौक 24 आणि 2 26. सरासरी किती होणे? 264. सहा संख्या आहेत. आता किती बेरीज करू? 1, 2, 3, 4, 5, 48, 46, 40, 47 आणि 41. ठीक. 8 आणि 7 14, 14 7 21, 19 22, हातच्याला 2, 4 आणि 2 6, 6 आणि 4 10, 10 आणि 4 14, 14 आणि 4 18, 18 आणि 4 22. ठीक. आता पाच संख्येची बेरीज किती होणे? 222. आता सरासरी किती? 264 वजा 222. 4 2 गेले 2, 7 2 गेले 4, 2 2 गेले 0. म्हणजे आता ही संख्या झाली दोन अंकी, त्यांनापैकी आहे जाई एकक स्थान. एकक स्थानावर काय रे? 6च्या जागी 2, 4च्या जागी 2 हा अंक येईल. ठीक. आले का उदाहरण? आज चार उदाहरण झाले समजा, तर हे चौथं उदाहरण होतं. आता एक एक चॅप्टरला 15 16 15 प्लस उदाहरण लिहायला नक्की प्रयत्न करा ना. आणि ज्या ज्या उदाहरणं रिपीटेड येतच एक्झामले, त्याच क्वेश्चन म्हणजे प्रिव्हियस इयर क्वेश्चनला जर पेपर राहतस ना, त्यामधला जे क्वेश्चन तुम्हाला शिकायला राहणार, कारण जेणेकरून तुम्ही चांगले चांगले प्रॅक्टिस होईल. चला, ते आज उदाहरण तुम्हाला काय समजलं, नाही समजलं, मला कमेंट बॉक्सला शेअर करा आणि आपल्या क्लासचे लिंक जास्तीत जास्त गरजूंपर्यंत शेअर करा. भेटत पुढल्या लेक्चरले, तोपर्यंत जय खानदेश.